तर आईने मटण टाकलेलं आहे आणि इथं बनवलेलं आहे इथं बनवलेलं आहे पाया. असं थोडंसं पातळ पातळ बनवलं आहे पियाला रस्सा काहीतरी. नाही, पावणे तीन वाजलेत. नित्यांश झोपलाय आणि मगाशी आईचा फोन आलेला, व्हिडिओ कॉल आलेला, समजलं मग?
मला यो घड्याळ नाही समजत. मला घड्याळ नाही समजत. आमच्या शाळेला आम- मला- आम्हाला समजत.
हां काय, तर ती सुद्धा नित्यांसोबत बोलली. दादा आज घरी होता त्याच्यामुळे व्हिडिओ कॉल केला, तिने सुद्धा फोन केलेला. तर बोलणं झालं. संध्याकाळी काय टाईम भेटत नाही बिलकुल, दुपारी पण नाही भेटला. आणि जसं तुम्हाला माहिती आहे <clears throat> गौरांश सोबत म्हणजे काय बोलतात गौरांश
स्टॅपलर मारणार. स्टॅपलर
चिटकवायला लाग आहेत का? पप्पा कुठे गेले? हो, बाबांनी आणले त्याला. बापरे केवढी फास्ट आहे रे गौरांश. आ पडशील.
या या चक्र घ्यायला पाहिजे होता.
हम्म संपल्या, संपवल्यास
चांगलं संपले आता.
आता ये वाजव ये बाई ये.
नको.
माझी रांगोळ काय बोलतात त्याला, पहिले आंघोळ आहे. आणि जे आता ब्लीच वगैरे लावायचं होतं मला ते पण आता बघूया, तेच करते मी आता. बाहेर जाण्यापेक्षा ना तेच करते. तर जरा गौरांशला एकदा बघते आणि ते करून घेते. आईना सुद्धा लावायचं आहे तर बघू. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झाल्याने पावणे बारा वाजले तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. सकाळपासून खूप सारं काय काय झालं, कपडे वगैरे धुवून झाले, मशनीला सुकायला लावले, बाबांची सुद्धा सफेद होते ते घासले, आता ते टाकायचे. गौरांची आंघोळ झाले, नाश्ता झाला आहे. मला अजून हाय कामं, बेडशीट वगैरे. आताशी याची आंघोळ झाले, आता याला धुरी द्यायचं आहे कारण थोडं थोडं दिलेलं बरं. आणि किती दिवस झाले मी त्याची मालिश पण केली नाही, म्हणजे आंघोळीला जाते तेव्हा अशी मालिश करते पण तेलाने मालिश केली नाही. आता उद्या बघूया, उद्या मालिश करेल मी. आणि मध्ये मध्ये साबण लावते, मध्ये मध्ये चण्याचं पीठ लावते, असं करते. तर आता उद्या मालिश करेल मी. मालिशसुद्धा तेवढीच गरजेची आहे. गौरांची तर आम्ही सात आठ महिने होईपर्यंत तरी मालिश करायचो, एवढी मालिश करायचो. तर आता आज आमच्या हे पाया, यांनी पाया आणलेला तर पायासुद्धा बनवला आहे आणि तो दुपारपर्यंत संपेल, म्हणजे आम्ही तर रस्सा खाणार आहे. आणि मग रा संध्याकाळला आणलं आहे मटण, तर मटण खायचं आहे. उद्या तर काय खाणार नाही, उद्या लक्ष्मीपूजन आहे आणि सोमवारसुद्धा असतं तर मी सुद्धा खात नाही. तर बघूया, चला सगळं पटापट कामं उरकतो. याला धुरी देते पहिला, थोडी थोडी दिलेली बरी, किती दिवस झालं दिली नाही हे ना. आणि नाहीतर आता ना ते कफचं प्रमाण थोडं वाढवलं आहे, त्याच्यामुळे जरा भीती वाटते, म्हणून दिलेली बरी धुरी. आता कसं बघत बसलाय.
आता ना तो त्याला आले झोप, खूप झोप आले बबडूला, खूप सारी झोप आले गोंदूला माझ्या झोप आले. टिकली वगैरे लावायची अजून, नवीन वाळे घालायचे आहेत, जुने काढायचे आहेत. चलो कंटिन्यू तुम्ही बोलत जरा व्लॉग सुरुवात करते. आणि सकाळी उठून मी ते उत्तरपूजासुद्धा केली आणि त्याच्यानंतर सगळं देवपूजा वगैरे करून मग मी बाकीचं सगळं क केलं. तुम्हाला दाखवते मी आईने पाया बनवला आहे आणि मटणसुद्धा टाकतात. चलो तर आईने मटण टाकलेलं आहे आणि इथं बनवलेलं आहे इथं बनवलेलं आहे पाया. असं थोडंसं पातळ पातळ बनवलं आहे, पियाला रस्सा काहीतरी. आजचा स्पेशल आहे पाया. आणि संध्याकाळला मटण आणि भात बनवला इकडं. <laughs> सफेद भात बनवायचा होता पण गौरांचे पाडे ऐकता ऐकता आईने याच्यात हळद टाकले तरी असं झालं. चला आता एका साईडला करवंट्या पेटवते आणि त्याला धुरी देऊन घेते. तर मंडळी आत्ता किती वाजले ते गौरांश, किती वाजले
हा. काय?
किती वाजले?
मला नाही
नाही, पावणे तीन वाजलेत. नित्यांश झोपलाय आणि मग अशी आईचा फोन आलेला, व्हिडिओ कॉल आलेला, समजलं मग.
मला यो घड्याळ नाही समजत. मग मला घड्याळ नाही समजत. आमच्या शाळेला आम- मला- आम्हाला समजतो.
हां काय, तर ती सुद्धा नित्यांसोबत बोलली. दादा आज घरी होता त्याच्यामुळे व्हिडिओ कॉल केला, तिने सुद्धा फोन केलेला. तर बोलणं झालं. संध्याकाळी काय टाईम भेटत नाही बिलकुल, दुपारी पण नाही भेटला. आणि जसं तुम्हाला माहिती आहे <clears throat> Gauransh सोबत म्हणजे काय बोलतात गौरांश
मग स्टॅपलर मारणार. स्टॅपलर नाही, स्टॅपलर मार.
चिटकवायला लागेल तो, थांब जरा. हां हां मारते. तर ते सगळं फिरफिर करायला लागतं, कारण इकडं जा तिकडं जा ते बघा. आणि हां दुपारी आईच्या तोंडाला ते लावायचं होतं ते राहिलंच. मला ॲब्रो करायचं होतं तर मी घरी जाईल तेव्हाच करेन. आणि आई मला वाटते झोपल्या, आता बघू जरा टायमानंतर. ते काय पंधरा मिनटाचं काम असते, नाहीतरी आता काय नाही, आता संध्याकाळ लावेल, कारण मच्छीचं झालं आहे त्यांचं सगळं बनवून संध्याकाळी त्यांना काय नसणार, मग संध्याकाळी लावते.
बोल
आता झोपल्यात ते वाटतं. आणि मलासुद्धा दुपारी टाईम नाही भेटला, काय सांगू तुम्हाला.
बोल.
याला झोपवत होते नित्यांशला, झोपता झोपता आता मी जेवले काहीतरी अडीच वाजता. आणि गौरांश पण बाहेर सारखा जातो, त्याला इथं घेऊन आले. आणि आता तो
का का
जो दिवाळीचा पुस्तक दिलाय त्यांना तो पूर्ण करत बसलाय.
पण पान फाटलंय.
हा मग तो चिटकवू आपण, स्टॅपलर लावू, स्टॅपलर. सारखा बाहेर सारखा एवढा कडक बेकार ऊन पडलाय ना, काय सांगू. थोड्या वेळानंतर मी मशीनवर सुद्धा बसणार आहे. बघूया जरा ब्लाऊज राहिला अर्धा, आणि काल मी अस्तरसुद्धा घेऊन आले, तर दुसरे ब्लाऊजसुद्धा कट करायचे आहेत.
मग चला कसं काय होतंय. नित्यांचे मेन कपडे मी जरा हे के मला व्लॉग शूट करायलाच भेटला नाही घाईघाईत. नित्यांचे कपडे जे तो झाल्यापासून मी घालत होते ना, किंवा छोटे छोटे टोपरे लंगोट वगैरे होते ते मी तसेच ठेवलेले, होत नव्हते तर तर मग त्यांना दुसऱ्या पिशवीत पॅक केलं.
बाबा याच्यामध्ये अजून काय नाही, सगळं संपलं.
नाही आहे अजून ट्रान्सपरंटमध्ये पिशवीमध्ये पॅक केलं आहे.
काय
ते आता बघूया कोणाला द्यायचं असलं तर, नाही तर मग तसंच ठेवेल. अजून दुसरे कपडे आहेत गौरांचे छोटे छोटे, ते देव द्यायचे आहेत. आता यांना सांगेल दादर साईडला कसं ते असतात ना, बसतात.
काय नाही आहे, तूच कर हे.
नाही ना तुला करायचंय,
मला समजत नाही, तूच कर.
अरे तू शोध ना.
नाही, म- मला स्वतः नाही आहे, तू कर.
हां लगेच लगेच कंटाळतो, लगेच काय बघायचं नाही काय नाही, त्याला लगेच भेटलं पाहिजे असं आहे त्याचं. तर थोड्या वेळानंतर याला आता झोपवायला सांगते.
ते कर, नाहीतर योग गेम खेळ माझ्यासोबत.
हो राय थांब ना, गेम खेळ बोलते माझ्यासोबत. मी आताशी ब बसले बस अशी जेवून.
अक्षाने झिरो खेळला. खेळ.
एक्स ओ थांब, हिच्यासोबत पहिला यासोबत पहिला एक गेम खेळते आणि मग बोलते. तर काय
दे दे ना एक्स्ट्रा झिरो.
देते थांब, खेळू होते. माहिती आहे का तुला कसं खेळतात ते?
नाही, मग तू शिकव ना
मग हा शिकवते. तर चला याच्यासोबत थोडंसं खेळते, टाईम स्पेंड करते. आणि हे तर केलंच पाहिजे.
मला. मला फक्त ना कुठे कुठे लिहायचे ते माहिती नाही.
सारखे सारखी आपली कामं कामं काय चालूच राहतात, पण मुलांसोबत खेळणंसुद्धा गरजेचं आहे. तसं नित्यांसोबत म्हणजे करते मी, कारण त्याला एकटं जरी असला ना, जरी तो खेळत असला ना तरी बोलत राहायचं, बोलत राहतो. की बाबां बाबांकडं असला तरी बाबा बोलत राहतात, किंवा आईंकडं असला आई बोलत राहतात किंवा खेळत राहतात असं. आणि तर आता याच्यासोबत थोडंसं खेळते. आता सुट्टी आहे तर नको ते असं मी देते तुला सोलून.
मी सोलतो ना.
संत्री आणले, नको ते तुला काढता नाही. प्लेट घेऊन ये जा, मी काढून देते प्लेटमध्ये. जा पटकन प्लेट घेऊन ये जा ना, मी काढून देते. दे चल प्लेट आण जा. ही
अर्ध सोललाय ना.
काय केलंय गौरांचं याला?
मी काय नाही केलं.
प्लेट आण जा,
तुम्ही असं काढलेलं ना होल, तुम्ही तुम्हीच होल केलेला तो, तुम्हीच होल केलेला ना मम्मी.
प्लेट आण आणि एक एक बनाना घेऊन ये. हे बघा झालं, उठला.
एवढं खान स्वाद.
याचा आवाज एवढा आहे ना गौरांचा का उठतोच उठतो. हॅलो बोल सांगेल त्याला समजतच नाही, लय बेकार गरम होते. तर आता माझ्या एका साईडला भाकरी झालेली आहे, ती छोटीशी भाकरी राहिलेली ती करून घेतली. आणि एका साईडला ना मी सकाळीच सूप म्हणजे पाया पायाचा रस्सा काढून ठेवलेला, तर तो मला प्यायला भेटला नाही.
मग आता मी त्याला फोडणी देते, थोडंसं मसाला, लसूण, थोडीशी हळद, मीठ टाकून फोडणी देते आणि मग त्याला मस्त आता त्याला बनवून घेते आणि थोडंसं आटवून घेते, कारण थोडंसं जास्तच ठेवलेला गौरांसाठी, माझ्यासाठी आणि आई बोलल्या की मलासुद्धा रस्सा काढा आणि त्यांनी पण नाही पिला, त्याच्यामुळं मग मी आटवायला ठेवणार आहे. आणि आटवून मग मी पिला थोडासा, म्हणजे हे कसं कमरेसाठी वगैरे खूप चांगलं असतं. कंबर आता सध्या माझी दुखते तर त्याच्यामध्ये हे खूप चांगलं असते. पायाचा रस्सा वगैरे असा फिक्का किंवा थोडासा मसाला टाकून पिलेला, त्याच्यातलं ते जे असते कॅल्शियम वगैरे काय असते ते आपल्या ह्याच्यात आपल्याला म्हणजे फायदेशीर ठरतं. तर मग सूप पियाला घेतला आहे मी आता तो, म्हणून मग आता हे करून मस्तपैकी हे पिणार आहे मी.
मग हाताने खाल्ले की मला
उद्याच आहे क्रांती
करोती कल्याण
केला ना?
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी तुळशीपाशी माझा नमस्कार देवापाशी.
उजाड पडला.
घरातली पिढा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो.
यो यो
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
बोल. भर्गो देवस्य धीमहि यो यो न प्रचोदयात.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
दरवाजा खोलायचा असतो पूजा करताना, एवढं बी नसलं माहिती तर कसं करू लागतो. ते काय बोलतायस? पूजा करतोय.
ओम नमः शिवाय.
जे जे बापू कर, दोन्ही हात जोड बघू कसे.
दादाला तर असं झालेलं असतं, मी कधी जातोय है ना. त्याच्यानंतर देवपूजा झाल्यानंतर चांगली बुद्धी येऊ दे, सुखी राहा, नको
अरे आशीर्वाद दिला
बाग असं देतात काय? ए ए इकडं इकडं
बाबांना,
उलटच सांगत नाही काय नाही, जा परत सरळ करायला सांग, बोलायचं.
चांगला आशीर्वाद दे ना बाबांना. बाबांना जातो की नाही?
हा, जातो जातो. हा कुठे?
अरे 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 अरे, असं असं पाया पण पडले.
खाली करायला सांग, खाली करायला सांग जा, खाली करायला सांग जा, जा.
चला मंडळी, वाजलेत आठ आणि आमचे कपडे तर काही सकाळी धुतलेले, आता जे होते तर ते धुवून सुकायला लावले. बाळती धुवून घेतली, थोडीशी भांडी होती ती क्लिअर करून घेतली. आता एक चादर आहे ती पण झाले, थोड्या वेळानंतर टाकेल. आईने आता अजून रवा भाजलाय करंजा बनवायला. आणि इकडं स्पेशल मटण दुपारी बनवलेलं, तर ते आता मस्त मटण आणि भाकरी खाऊन घेते. मशीन तर झालेली आहे आणि बिलकुल म्हणजे बिलकुल टाईम भेटत नाही, कसा निघून जातो ना टाईम, काही समजतच नाही एकदम, काय करावं समजत नाही आले. हे फटाफट टाईम निघून जातोय. तर गौरांशी गौरांच्या वाडीत तर खूप धावपळ असते. तर परत गेलाय बाहेर, बघा वाजवतोय, काय वाजवतोय तर तो आहे तिकडं, त्याला बेडवर ठेवलाय. पप्पा आहेत का? पप्पा कुठे गेले? हो बाबांनी आणले त्याला. बापरे केवढी फास्ट आहे रे गौरांश. आ पडशील.
या या चक्र घ्यायला पाहिजे होता.
हम्म संपल्या, संपवल्यास
चांगलं संपले आता.
आता ये वाजव ये बाई ये.
नको.
माझी रांगोळी नाही काढला मी, आता उद्या काढेल दुसरी रांगोळी. तर सुरसुरी, अरे याला एक वेगळंच येड आहे, प्लॅस्टिक पेटवते बा. काय बोलायचं, बोलून बोलून ना दमले मी. पप्पा कुठे गेले रे?
आग लावा,
गौराज दे सुरसुरी दे, दे इकडं माझ्याकडं, मी नेते घरात.
आग लावा.
पप्पाला फोन करू का मी? हा गौराज प्लॅस्टिक जाळू नको, प्लॅस्टिक जाळतोय. हाय आता तू प्लॅस्टिक जाळलं ना तर तुझाच पाय टाकील मी, चटका लागेल गौरांश. गौरांशला किती पण बोला, एकदम माणूस ना आतून थकून जातो, पण तो त्याच्यावर काय फरक पडत नाही, असं आहे ते गौरांचं काम. तर आता मी जेवण घेते, भूक लागले मला डेंजर मध्ये. आता जेवते बाबा. किती वाजले माहिती आहे? आठ वाजून दहा मिनटं. ही मशीन काढते आणि मग जेवते. तर ब्लीच लावलेला आहे.
असं ब्लीच लावलंय आणि याचं रिएक्शन बघा. हा ए दोनजी का करते? कोण आहे मी? मी कोण आहे? कोण आहे? कोण आहे मी? कोण आहे? कोण आहे ले? कोण आहे मी? कोण आहे? ओ कसं करते? ओ हसते तू मला, तू मला हसते, हसते मला. कशा हसते तू मला? दाखव कसा हसते मला तू, कशा हसते तू? कॅमेरा चालू असला ना काय नाही करत. कशा हसते बाबू, हसते मला तू. कोण आहे मी? कोण आहे? ए कोण आहे ले? कोण आहे? बाबडू आहे. हाय हाय हाय. <laughs> No reaction. आता कॅमेरा चालू आहे तर काय बघ बोलत नाही बघा. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हा पण मांडीवरच आहे, झोपला आहे, एक खाली झोपला आहे. आता मी सुद्धा झोपणार आहे. वाजले बाराला दहा मिनटं. तर चला चेहरा वगैरे धुवून झालेला आहे. बघूया उद्या रिझल्ट कसा वाटतो. Bye bye.